तुमचाही डोसा तव्याला सारखा चिकटतो का? बॅटर एकदम जाड होतं किंवा एकदम पातळ होतं आणि तव्यावरती डोसा टाकताना ते बॅटर सारखं तव्याला चिकटतं. तर आज प्रियंकाज रेसिपीमध्ये मी तुम्हाला इन्स्टंट डोसा कसा करायचा आहे ते दाखवलं आहे. त्याच्यासोबतच साऊथ इंडियन स्टाईल चटणी कशी तयार करायची आणि त्याच्यासोबतच batatyachi bhaji कशी करायची ही संपूर्ण रेसिपी मी ह्या व्हिडिओमध्ये शेअर केली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आधी आपण डोशाचं बॅटर तयार करणार आहोत आणि हे बॅटर आपण मिक्सर जारमध्ये तयार करणार आहोत. तर इथे अशा पद्धतीचा मी एक मिक्सर जार घेतला आहे आणि ह्याच्यामध्ये मी एक मोठी वाटी रवा टाकला आहे. हा बारीक रवा इथे मी वापरलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. इथे मी मोठी वाटी घेतली आहे. जर तुम्ही लहान वाटीचं माप घेत असाल, जी आपली रेग्युलर वाटी असते, तर तुम्ही इथे 1.5 वाटी रवा घेऊ शकता. आता याच्यामध्ये 1 चमचा साखर टाकायची आहे. साखर टाकल्यामुळे डोशाला छान कलरसुद्धा येतो आणि डोसा क्रिस्पी पण होतो. चवीपुरतं मीठ टाकायचं. 1 चमचा बेसन पीठ, जे आपण रेग्युलर घरी पीठ वापरतो तेच इथे मी वापरलेलं आहे. 1 चमचा तांदळाचं पीठ याच्यामध्ये टाकायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे डोसा एकदम कुरकुरीत होतो. आणि ज्या वाटीने आपण रवा घेतलाय त्याच वाटीने इथे आपल्याला 1 वाटी दही टाकायचं आहे. दही एकदम ताजं टाकायचं आहे, जे दही आंबट नाही आहे असं इथे दही आपल्याला वापरायचं आहे. आणि त्याच वाटीने आपल्याला इथे 1 वाटी पाणी टाकायचं आहे आणि झाकण लावून मिक्सरला छान स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा, तुम्ही मला बाउलमध्ये काढतानाच कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम स्मूथ असं बॅटर मिक्सरला छान मी फिरवून घेतलेलं आहे. आता मिक्सरमध्ये मी अर्धी वाटी पाणी टाकलं होतं आणि थोडं मिसळून ह्याच्यामध्ये मी पाणी परत टाकलेलं आहे. तर मी तुम्हाला एकदा दाखवते, असं छान असं चमच्याने आपण मिक्स करतो ना, त्याच वेळेस आपल्याला कन्सिस्टन्सी कळते. तर हे बघा, या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला डोशाचं बॅटर हवं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा तास आपल्याला असंच बाजूला ठेवायचं आहे. आता आपण चटणी तयार करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी एक नॉनस्टिक पॅन गरम करून घेतला आहे आणि ह्याच्यामध्ये मी 1 वाटी शेंगदाणे टाकलेत आणि ही शेंगदाणे आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान असे परतून घ्यायचे. मी इथे कुठेच तेलाचा वापर केलेला नाही आहे, पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे 1 चमचा इथे तेल टाकू शकता आणि तेलावरती छान असे परतून घेऊ शकता. तुम्ही जर अशी साऊथ इंडियन स्टाईल कधी चटणी खाल्ली नसेल ना, तर करून पहा, खायला अगदी अप्रतिम लागते. आणि ही चटणी करायला अजिबात वेळ नाही लागत, अगदी 10 मिनिटांमध्ये ही चटणी तयार करून होते. तर आता हे बघा, शेंगदाण्यावरती असे मस्त असे स्पॉट आले. शेंगदाणे आता भाजून तयार झालेत. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्याच नॉनस्टिक पॅनमध्ये मी आता इथे डाळवं टाकलेलं आहे. तर अर्धी वाटी इथे मी डाळवं घेतलं आहे. बरेच जण ह्याला फुटाण्याची डाळसुद्धा म्हणतात, तर आमच्याकडे डाळवं म्हणतात. तर आता हे डाळवंसुद्धा आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की थोडं असं त्याच्यावरती स्पॉट आले. तर आता हे आपलं तयार आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आता हे आपल्याला सगळं मिक्सर जारमधून फिरून घ्यायचं आहे. तर तुम्ही मिक्सर जारमध्ये बघू शकता की मी शेंगदाण्याची थोडी साल काढून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्येच आता हे डाळवं टाकायचं आहे.
हिरवी मिरची टाकायची आहे, तुमच्या चवीनुसार कमी जास्त तुम्ही याच्यामध्ये तिखट टाकू शकता. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा इथे मी अख्खी जिरे वापरलेत, अर्धा चमचा धनेजिरे पूड याच्यामध्ये मी टाकली आहे. थोडं पाणी टाकायचं आहे, झाकण लावायचं आहे आणि मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की एका बाउलमध्ये मी काढून घेतलं, एकदम स्मूथ आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. थोडं मी मिक्सर जारमध्ये पाणी टाकलं होतं आणि परत एकदा छान विसळून घेतलं आहे आणि ते पाणीसुद्धा ह्याच्यामध्ये मी टाकले आणि एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हिरवी मिरची आणि कोथिंबीरमुळे चटणीला एकदम मस्त कलर आलाय. आता ह्या चटणीला आपल्याला तडका द्यायचा आहे, तर त्याच्यासाठी तडका पॅनमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतलंय. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकली आहे, 1 चमचा चणा डाळ. साऊथ इंडियन चटणीमध्ये केव्हाही चणा डाळ टाकतात, चणा डाळीमुळे चटणीला एकदम मस्त खमंग टेस्ट येते. थोडा याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकलाय, एक लाल मिरची टाकली आहे आणि हा तडका आपला आता तयार आहे. हा लगेच आपल्याला चटणीवरती टाकायचा आहे. एकदम मस्त असा खमंग तडका बसलाय. आता हे एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही आपली मस्त शेंगदाण्याची चटणी तयार आहे. आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर आता आपण बटाट्याची भाजी तयार करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी गॅसवरती एक नॉनस्टिक पॅन गरम करून घेतलाय. पॅन गरम झाला की याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची आणि 2 चमचे इथे मी चणा डाळ टाकली आहे. चणा डाळीमुळे ना भाजीला एकदम खमंग टेस्ट येते, खाताना ती दाताखाली आली ना एकदम मस्त लागते. तर आता डाळ फ्राय होत असतानाच त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. तर इथे मी 2 मोठे कांदे असे उभे चिरून घेतलेत आणि हे कांदे आपल्याला मीडियम फ्लेमवरती आता छान परतून घ्यायचे. बटाट्याची भाजी करताना ना त्याच्यामध्ये जर कांदा नसेल ना तर ती भाजी अजिबात चांगली नाही लागत आणि केव्हाही कांदा टाकताना असा उभा कट केलेला कांदा टाकायचा, म्हणजे भाजी खाताना एकदम मस्त लागतं. तर आता हा कांदा आपल्याला छान असा फ्राय करतानाच त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. तर इथे मी अशी बारीक चिरलेली हिरवी मिरची वापरलेली आहे. मिरची थोडी कमी तिखट होती त्याच्यामुळे इथे मी जास्त क्वांटिटी वापरली आहे. तुमच्याकडे जर लहान मुलं असतील किंवा तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही याच्यामध्ये लाल तिखटसुद्धा वापरू शकता. मिरचीची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त तुमच्या चवीनुसार करू शकता. मिरची छान अशी परतून घेतानाच त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्त्यामुळे तर बटाट्याच्या भाजीला एकदम मस्त चव येते. आधी ज्यावेळेस मी तेल टाकलं होतं त्यावेळेस खूप जास्त तेल वाटत होतं, आता तुम्ही कांदा टाकल्यानंतर बघू शकता की तेल दिसतच नाहीये. तर या भाजीला ना थोडं जास्त तेल लागतं. तर आता हा कांदा आपला छान असा परतून झाला आहे. तुम्ही डाळीचा कलर पण बघू शकता, डाळ पण छान अशी परतून झाली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सगळे सुके मसाले टाकायचे. तर इथे मी अर्धा चमचा हळद टाकली आहे, 1 चमचा धनेजिरे पूड टाकली आहे आणि ह्याच्यामध्ये मी आता उकडलेल्या बटाट्याच्या फोडी टाकल्यात. ज्यावेळेस मी बटाट्याच्या फोडी टाकल्या ना त्यावेळेस माझा कॅमेरा बंद झाला होता, त्याच्यामुळे तो शॉट आलेला नाही आहे, पण मी तितकेच मसाले ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. तर आता बटाट्याच्या फोडी मी याच्यामध्ये टाकलेत, त्याच्यामुळे असं थोडं चमच्याने आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर हाताने सुद्धा कुस्करून ह्याच्यामध्ये बटाटे टाकू शकता.
तर आता थोडं असं कुस्करून झालं ना की त्याच्यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हवं ना तर तुम्ही एकदम सगळी भाजी स्मॅश करून घेऊ शकता, पण याच्यामध्ये मी थोडी अशा फोडीसुद्धा ठेवलेल्या आहेत. तर एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, ही आपली मस्त अशी भाजी तयार करून झाली आहे. आता सर्वात शेवटी याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही भाजीचा कलरच बघू शकता, एकदम मस्त असा भाजीला कलर आलाय. तर आता ही मस्त आपली खमंग बटाट्याची भाजी आता तयार आहे. आता हे आपल्याला बाजूला ठेवायचे. आता आपण करणार आहोत डोसे. तर डोशाचं बॅटर आपण बराच वेळ झाला बाजूला ठेवलं होतं. तर हे बघा, चमचा घातल्यानंतरच तुम्हाला कन्सिस्टन्सी कळतीये. तर बॅटर ज्यावेळेस आपण असं बाजूला ठेवतो ना तर तो रवा छान असा फुलतो, तर बॅटर असं थोडं घट्ट होतं. तर एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झालं ना की ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे खायचा सोडा. तर इथे पाव चमचा इथे मी खायचा सोडा वापरलेला आहे. जर तुमच्याकडे खाण्याचा सोडा नसेल ना तर तुम्ही इथे इनोसुद्धा वापरू शकता. सोडा टाकल्यानंतर छान असं चमच्याने आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर हे बघा, ह्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला बॅटर हवं आहे, एकदम पातळ पण नको आणि एकदम घट्ट पण नको. तर आता हे आपल्या डोशाचं बॅटर रेडी आहे. इथे डोसा मी नॉनस्टिक पॅनवरती तयार करते आहे, पण जर तुमच्याकडे कास्ट आयर्नचा तवा असेल ना त्याच्यावर पण तुम्ही डोसा तयार करू शकता. नॉनस्टिक पॅन छान असा गरम झाला ना की त्याच्यावरती असं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्याने लावू शकता किंवा असं कांद्याच्या मदतीने सुद्धा तुम्ही तेल छान असं पसरून घेऊ शकता. तेल छान असं गरम झालं ना की त्याच्यावरती असं पाणी शिंपडायचं आहे. हे बघा, छान असं तवा गरम झाला ना की एकदम असा आवाज येतो पाणी टाकल्यानंतर. हे पाणी लगेच एका कपड्याने छान असं पुसून घ्यायचं आहे आणि ह्याच्यावरती आता डोशाचं बॅटर टाकायचं आहे. तर इथे 2 पळी डोशाचं बॅटर टाकलं आहे आणि हलक्या हाताने असं डोशाचं बॅटर छान असं पसरून घ्यायचं आहे. तुम्ही मला पसरवताना बघू शकता की कुठेच जाड किंवा पातळ असं झालेलं नाही आहे. अगदी समप्रमाणामध्ये सगळीकडे बॅटर छान पसरलं आहे. बॅटर थोडंसं वरून सुकलं ना की कडेला असं छान तेल सोडायचं आहे आणि डोसा ना केव्हा पण हाय फ्लेमवरती करायचा. हाय फ्लेमवरती ज्यावेळेस तुम्ही डोसा करता ना त्यावेळेस तो एकदम क्रिस्पी होतो. तर हे बघा, चमचा टाकला कीच लगेच त्याच्या कडा सुटलाय, सगळीकडून अगदी व्यवस्थित चमचा आतमध्ये गेलाय, कुठेच डोसा फाटलेला नाहीये आणि डोशाला कलरसुद्धा अगदी अप्रतिम आलाय आणि एकदम मस्त असा डोसा क्रिस्पी झालाय आणि हा अगदी मस्त आपला कुरकुरीत डोसा तयार आहे. आता ह्याच पद्धतीने आपल्याला सगळे डोसे तयार करायचे आहेत. पण ज्यावेळेस पण तुम्ही दुसरा डोसा लावाल ना त्यावेळेस तेल नाही लावलं तरी चालतं, पण त्याच्यावरती पाणी शिंपडायचं आहे आणि छान असं कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि बॅटर टाकलं ना की अगदी हलक्या हाताने असं छान पसरून घ्यायचं आहे. तुम्ही हा पण माझा डोसा बघू शकता, एकदम प्लेन असा डोसा झाला आहे, कुठेच जाड किंवा एकदम पातळ असा डोसा नाही झाला आहे. थोडा डोसा कोरडा झाला की तेल सोडायचं आहे आणि हे बघा, चमचा घातला की लगेच डोशामध्ये चमचा छान फिरतोय आणि मी तुम्हाला दाखवते एकदम मस्त असा कुरकुरीत आपला डोसा तयार करून झालाय.
तर आता हा सुद्धा आपला एकदम क्रिस्पी डोसा तयार आहे. आता अजून एका पद्धतीने मी तुम्हाला डोसा कसा करायचा ते दाखवणार आहे. बऱ्याच जणांना पळीने डोसा नाही करतायत, तर वाटी घेताना अशी वाटी घ्यायची, ज्याचं बूड समान आहे अशी वाटी घ्यायची. तर इथे मी अर्धी वाटी बॅटर घेतलंय आणि बॅटर टाकल्यानंतर ना हलक्या हाताने अशी वाटी फिरवून घ्यायची आहे. तुम्ही मला डोसा केल्यानंतर बघू शकता की डोसा एकदम समप्रमाणामध्ये झालेला आहे. तुम्ही जर मी सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्स जर वापरल्या ना तर तुमचाही डोसा तव्याला अजिबात चिकटणार नाही आणि डोसा एकदम कुरकुरीत तयार होईल. हा असा क्रिस्पी डोसा आहे ना, जेव्हा पण तुम्हाला भूक लागली ना अगदी 10 मिनिटांमध्ये हा तुम्ही डोसा तयार करून घेऊ शकता आणि खायला तर अगदी अप्रतिम लागतो. तर आता हा आपण मसाला डोसा तयार करणार आहोत. तर ह्याच्यामध्ये जी आपण बटाट्याची भाजी तयार केली ती ह्याच्यामध्ये ठेवायची आहे. तुम्हाला जितक्या क्वांटिटीमध्ये लागते ना तितकी ह्याच्यामध्ये भाजी टाकायची आणि दोन्ही साईडला आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर हाफ पण फोल्ड करू शकता. तर हा एकदम मस्त आपला क्रिस्पी मसाला डोसा तयार आहे. तर आता ह्याच पद्धतीने आपल्याला सगळे डोसे तयार करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला माझी आज डोसा, चटणी आणि बटाट्याची भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.